बातमी आहे वणी येथून. वणी येथे परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या व्यापाऱ्यांनी पेठ तालुक्यातील तिघांवर कात्रीने हल्ला करून गंभीर जखमी केलंय. या संदर्भात वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वणी येथील बाजार पटांगणालगत असलेल्या पत्र्याच्या टपऱ्यांमधील परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या काही टेलर यांनी कपडे खरेदी करण्यासाठी आलेल्या पेठ तालुक्यातील तिघांवर आर्थिक व्यवहारातून वादावादी झाल्याने हातातील कात्रीने हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय तर दोघे जण किरकोळ जखमी झाले. जखमींवर वणी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून यापैकी एकाला पुढील उपचारासाठी नाशिक येथे रवाना करण्यात आले. या प्रकरणी वणी पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करून घेतलाय. यामध्ये प्रवीण काळू गुबाडे हा किरकोळ जखमी झालाय तर युवराज हनुमंत रानडे, हनुमंता गोविंद रानोळे हे दोघेही जखमी झाले.
कशाने मारलं तुला?
कापड कट करायचे कैची.
कैची कशावरून मारलं?
कपडे
काय कारण मारण्याचं?
कपडे न पसंत होते आम्हाला.
हां.
आम्ही बाहेर निघत होतो.
हां.
त्यांनी मध्ये ओढत नेलं आम्हाला आणि मारायला सुरुवात केली.
हां हां. हां.
आणि एक जण कैची घेऊन मारले.
डायरेक्ट खुपसली का पोटात?
हां, तीन जण होते.
किती जण होते?
तीन जण, आम्ही चौघ जण होतो.
हां.
दोघं जण सो सोडवायचा प्रयत्न करत होते आणि तिघांच्या मारले आमच्या.
हां. अच्छा, ठीक आहे.
म्हणलं आमच्यासाठी सातशे रुपये म्हणलं लय आहे. काय नाही म्हणलं, आम्हाला नाही म्हण म्हणे नाही देवाणार म्हणे एवढी, आणि मग दुसरीकडे बघू असं बोललो. काय नाही, ते डायरेक्ट मग हाणामारीचे उठले, मग जसे गच्ची देत सुटले. इकडं बाहेर काढले दुसरे कातर घे आला घेऊन आहे खूपसाची मागे लागले. बस एवढं.
तिथं काही धमकी वगैरे दिली?
नाही, धमकी वगैरे नाही काय दिली.
कोणत्या एरियात झालं?
इथं वणी चौकमध्ये नाही का बाजार भरतो,
त्या समोरच्या दुकानाचं नाव?
ते नाव नाही लक्षात. इथून आपण घुसतो ना वणी देवीकडे जातो, इकडच्या साईडचं पहिलं बस.
तुझं नाव तुझं नाव सांग.
युवराज हनुमंत रानडे, राहणार तोंडवळ.
परत एकदा.
युवराज हनुमंत रानडे, राहणार तोंडवळ, तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.